कसे काय म्हणजे welcome back to our new blog. म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आपलो ब्लॉग येता आज आणि घरातले मेंबर काय काय करतात तुमका दाखवते. काम चालू असा. हे बघा आई, आई साडींची घडी मारता.
ही बघ नवीन साडी, प्राजक्ताची फुले. हे बघ उलटी झाली.
प्राजक्ता काय कंपनी आहे काय?
नाही, साडीवर फुलं होती बघ, प्राजक्ताची फुलं.
हा, होय होय, मराठी शाळेकडे झाडा असा का होता काय माहिती,
हम्म. असं
असा नाही होता.
उद्या दिसतला उद्या.
असं झाड अजून तर
इलेक्शन हा म्हणजे गडबड चालू हा. उद्या मत घालूक जाऊ काय आमका. पाच मतं आमची, घरात पाच जण आम्ही.
पाच मतात. अजून एक आमचं मुंबई का मत काकाचा.
हम्म.
हम्म.
तुमका आता गंमत दाखवते. बऱ्याच जणांका वाटतं आई एकच साडी घालता, तर हे एकाच टाईपचे सगळे साडी आहेत आईचे.
हा,
म्हणजे तिका कलर ह्यो चांगलो सुद्धा दिसता आणि ह्यो कलर आवडता, फक्त काय डिझाईन वगैरे पॅटर्न वगैरे असे वेगवेगळे असत.
साड्या माड्या भरपूर आहेत. हा, हो एकच कलर आवडता. हा, वेगवेगळे आहेत. तर बरेच कमेंट असतात, ओंकार आईसाठी ना, ओंकार आई साडी घे रे, आई एकच साडी घालता.
आई सारखी एकच साडी घालता. आई साडी घेऊन दी, नाही तर साडी बदलूक सांग.
ते बघा दाखवते तुमका किती माझ्याकडे सेम कलरचे आहेत, बघू शकताय बघा. हे तर पूर्ण सेम होत दोन्ही, हे आणि हे थोडी, कारण मला हो कलरच खूप आवडता आणि माझं आहे कसा, जी गोष्ट मला आवडते ती मी एकच गोष्ट हे करते, त्याच्यामुळे आवडणारी गोष्ट सोडून नाही जमणार.
कमेंट कमेंटचा रिप्लाय देऊन थकलो. <laughs> हे एका कलरचे किती झाले?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, एक मावशीक दिले इथली म्हणजे दहा.
नऊ. आणि सगळ्या व्हिडिओज म्हणले ना, म्हणजे जेवढे शॉर्ट व्हिडिओ वगैरे तुम्ही बघशात ना, आणि ह्यो कलर पण चांगला दिसता.
हां,
आधी आई विचारता आमका खयची घालू, ही बरी दिसता काय, आम्ही सांगतो ही बरी नाही दिसली का आई याच्यातली एक घालता आणि चलत राहता.
नाही तर पूर्ण कपाट भरलेला सगळ्या कलरची साडी आहेत, पण माका जे आवड चांगले वाटतं म्हणजे कलर जो आवडता आणि जो एकदा सूट झाला काय मी मग त्याच कलरचे.
हां,
त्याच्यामुळे पाटणकरांकडली खरेदी तुमका माहितीच असेल, ती नेहमी सांगतात काकी तू एकच कलरची साडी घेतं, तर मला होच कलर खूप आवडता. हे बघा सगळे डिझाईन वेगळे आहेत.
बाकी पॅटर्न असतात वेगवेगळे.
आता ही त्या दिवशी दिव्यान आणल्या ना नवीन, हे नाही घालूक अजून घालूक नाही, ही ब्लाऊज शिवाक दिलेला आहे बघा.
याचं उद्घाटन झाला
ही पण त्याच्यातलीच आहे सेम. आता ही पण नसल्यानंतर काय साडी एकच आहे, साडी एक नाही, साडी वेगळी आहे. आणि ही लग्नाच्या वाढदिवसाची ओंकारान साडी घेतल्या नाही, हे बघा, पण कलर सेम.
आणि दिव्या. हां
<laughs> मी आधीच सांगते कारण माझ्यावर असे बाकीचे कलर बरे दिसत नाही, त्याच्यामुळे माका होच एक कलर घेऊन या कोणी आणली तरी. आता कलर घरात भरपूर कलरची साडी आहेत, पण मी नाही हेच नाही
मंडई दोन तीन दिवस मसाल्याच्या बिझनेसला थोडंसं स्टॉप दिलं, कारण मसाला आपलं रेडी होऊक नाही, कामाची गडबड होती, आम्ही पण नाही होतो, शूटसाठी बाहेर गेलेलो आणि त्याच्यामुळे
हाताकडे करूचे पनवेलात गेलेलो.
मसालो सध्या रेडी होऊक नाही, सोमवार मंगळवारपर्यंत होतलो. आणि बाकी ऑर्डर घेणं चालू असा. आता जवळपास किती तुला ऑर्डर एका दोन दिवसात दिलेले असतात आपल्याकडे.
सोळा का सतरा.
तरी पंचवीस का सव्वीस किलो मसालो हा देवतोचा आतापर्यंतचा.
सव्वीस किलो फक्त भाजको मसालो असा. हां,
आणि अशी दिली ती वेगळी. आता उद्या परत एक देऊ, दोन असत ऑर्डर. तीन किलो मसाला हा तो देवचो हा, दीड दीड किलो दोघांचो.
याचा ऑर्डर घेऊचा काम चालू असा इकडे.
हा
आता पेंडिंगवर रवलेत, पण सगळ्यांशी बोलणं झालेलं असा की एवढ्या एवढ्या दिवसानंतरच मसालो निघतो म्हणून, तर तरी पण मिळाचो नाही म्हणून अगोदरच बुकिंग करून ठेवतात असं विषय असा. ह्यो तुम्ही दाखवलेला आमच्यावर तो विश्वास असा, बाकी काय नाही. म्हणजे आता एक साडी त्याच्या घडी करून ठेवून दे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर मग अजून एक गोष्ट दाखवते, नवीन काहीतरी तुमका बघूक मिळतला आपल्याकडे. वस्तूंमध्ये वाढ करतो, काही वस्तू कमी केलं, काही वस्तू आता नवीन येतले आता.
हा नवीन आणि आता सीझन नुसार मिळते.
हां हां,
आता मे महिना येईल काय तुमका परत आंब्याची पोळी, फणसाची पोळी
ज्यांनी ज्यांनी वस्तू घेतलेली त्यांका रिझल्ट तर माहिती असं वस्तू कशी असं, त्याबद्दल काही विषय नाही.
गरे.
आणि दुसरी गोष्ट तर ऑनलाईन प्रमाणे ऑफलाईन कस्टमर सुद्धा भरपूर झालेले असतात आमचे, जे की आपल्याकडनं मसालो घेतात, अर्धे घराकडे येतात, अर्धे कुडामध्ये घेतात.
हा हा घराकडे येऊन घेऊन जातात.
फक्त काय एवढा मोठा अजून आपण करू नाही की प्रत्येकाच्या एरियामध्ये नेऊन पोच करू. पुढे पुढे भविष्यात कदाचित ऑर्डर्स वाढतील तसं बघू, जसं शक्य झालं तर डिलिव्हरी करू. काय
कणकवलीचे भरपूर असतात, पण काय होतं जवळपास नाही म्हटलं तरी आमका पन्नास पंचावन्न किलोमीटर पडता कणकवली.
म्हणजे सिंगल ऑर्डर देऊ एक किलो वगैरे काय परवडाचंच नाही आमका.
त्याच्यामुळे हा नेऊन देणं पॉसिबल नाही.
मग पोस्टान वगैरे पाठवतो. लोकल जरा पोस्टात जरा म्हणजे पोचाक वगैरे पाच सहा दिवस जातात कधी कधी, असं विषय आहे. बघूया जसा होईल तसं करूया. आता तुमका ती वस्तू दाखवते, पॅक करून ठेवून दे. आई एक साडी व्यवस्थित लावून तिचे.
हम्म.
तर मंडळी नवीन काहीतरी बोलतो म्हणजे आपण लास्ट टाइम तुम्ही बघितलात खोबरा सुकट ठेवलेलो, तर त्या खोबऱ्यापासून आपण खोबरेल तेल काढलेलं असा अस्सल गावठी नारळांपासून. आणि ज्या काय आपण सुक्या खोबरा होता वाटी ते पण आपण विक्री केलं होतं, आपण गेला फोन वाजता भाड्याचं, तर आपण आपण विक्री तर केलंच, पण आपल्याकडे आता प्युअर तेल असा, जर कोणाक हवे असला तर नक्की खाली नंबर दिलेला असा, मेसेज करा.
भाड्याचं.
हे आता पॅक करतले, आता गाळून तुमका दाखवते कसा दिसता कसा काय असता. मेन म्हणजे आपल्याकडले गावठी वस्तू आपण तुमच्यापर्यंत पोहोचवचा प्रयत्न करतो गेल्या वर्षीपासून, आणि तुम्ही खूप चांगला प्रतिसाद सुद्धा त्याका दिला आणि आता चालू असा कंटिन्यू आता. आणि आपण घराकडनंच बिझनेस करतो, शॉप वगैरे आपला काय बाहेर नाही हा. तर तुमका दाखवते कशा प्रकारे असा, तुम्ही ठेवलेला विश्वास कशामुळे तो आमच्यावर तुम्ही विश्वास ठेवताय आपण तुमका दाखवते. आता तुमका खोबरा हां लाकडी घाण्याचा असा दुसरी गोष्ट तर.
आणि ह्या लाकडी घाण्याचा हे बघा, त्या लोकांनी सांगितलं आमका चार दिवस ठेवा मस्तपैकी असं एकदम प्युअर तेल वरती येतं ना.
तर ह्या बघा एवढा असा आपल्याकडे जाकी आपण काढलेलो, बाकीचा तर विक्री केलो खोबरा.
गाळण धर. हे बघा एकदम शुद्ध तेल आहे.
हे बघा शुद्ध तेल आहे, गाळूची गरजच नाही तरी पण आपण गाळतो.
नाही.
गुगलवर सर्च मारतो कलर
बाकी खोबरेल तेल असं विकतच घेतात ना पॅराशूटचं वगैरे काय काही.
हम्म. ह्या प्युअर आपला घरगुती काढलेला तेल.
ह्या प्युअर हो घरगुती. भरला भरला वरपर्यंत येईल खूप.
हे बघा, बघू शकता जवळ ना बघा किती जबरदस्त इल्लेला असा. तर आता हे बॉटल आपण भरतलो आणि तुमका कोणाक हवे असला तर नक्की कॉन्टॅक्ट करा, नंबर खाली दिलेलो असा. आई आता पॅक करतली या.
आणि लाकडी घाण्याचं तेल असं आता थोडा महाग असा आणि सध्या नारळ महाग झाले म्हणून महाग असा. आणि आम्ही ह्या घाण्यावरती जसं लायलो त्यांच्याकडे साडेसहाशे रुपये लिटर हा, पण आपल्याकडे पाचशे रुपये असा, कारण आपल्याकडे कुरिअर चार्ज बसता पहिली गोष्ट म्हणा. आणि दुसरा लोखंडी घाण्याचं तेल हा तर स्वस्ता, दोन फरक आहेत, कारण लोखंडी घाण्याचं तेल असं थोडं तर गरम होऊन येतं आणि ह्या त्या गरम नाही होणार तेल तितक्या, त्याच्यामुळे ह्या तेलाची किंमत थोडी जास्त आणि ह्या रवता ता तेल तुमका थोड्या दिवसातच थोडा जाड होता आणि वास येता तेलाक, पण हेका तसं होचं नाही, ह्या तेल तुमका चांगला रवताला.
आणि मंडळी जरी तुम्ही लाकडी घाण्याच्या गिरणीवरचा जरी विचार केला रेटचो तरी पण साडेसहाशेच्या मानान तुमका कुरिअर चार्ज दिला तरी पण स्वस्तच पडतला आपल्याकडे.
हां. आणि मी एकाच ठिकाणी नाही, चार पाच जणांकडे विचारलं किंवा माझा मित्र असा जो तानाजी सावंत म्हणून किसान संघटनेचा अध्यक्ष, तर तो त्यांना पण माझ्यासमोर फोन लावले आणि बरेच जणांका, तर त्यांनी साडेसहाशे रुपयेच सांगले नाही तेलाचं. पहिल्यांदा आमका पण शॉक बसलो, खोबरेल तेल इतक्या महाग, पण ता रेट तितकोच आता. आणि बाजारात पण मी चौकशी केली तर बाजारात जर मिळता अडीचशे तीनशे रुपये असा, तर ता त्यांच्यानी सांगल्यानी ह्या लोखंडी घाण्याचं तेल असा, त्याच्यामुळे त्याचो रेट स्वस्त आणि ता तेल आपण जास्त दिवस ठेवू शकणार नाही, मग त्याका थोडं असं कुबट वास येता.
ओके, तर आता हे आपण अर्धा लिटरची बॉटल भरतलो.
भरूया आता.
जसे कोणाक हवे असले तर ऑर्डर करा. माहिती आमका रवाचा नाहीच या आणि आपल्याकडे जास्त पण नाही, पण आपण आता कंटिन्यू चालू करतलो.
हा इतके असतात एक प्लेट दे आपण भरूया.
आणि याच्यासोबतच तुमका आपण गेल्या वर्षी तुमका माहितीच असा खोबऱ्याचो किस सुद्धा विकलो, अख्खे वाटी सुद्धा विकलो, तर ता पण आपल्याकडे लवकरच चालू होतला, कंटिन्यू
हा एक माका वाटता एक दीड महिन्यात मिळा शकता.
कंटिन्यू चालू होतला.
हा आणि मग आपल्या खोबरेल तेल पण मिळत, दोन्ही गोष्टी मिळून जातील.
हां, मग ह्या कंटिन्यू चालू ठेवतलो.
हम्म. आणि आता सध्या नारळाचा रेट बघा, पन्नास रुपये नारळ.
हो, घरात आणूचो विचार केला तरी सुद्धा जाम रेट असं सध्या. आम्ही कोकणात राहून अडे एवढं महाग झालो असं तर विचार करा, बाहेर तर कायच असतो रेट.
हो
ओके, आणि कुरिअरमध्ये बॉटलचो काही विषय नाही, कारण आगळ पण आपण अशा प्रकारेच पॅक केलो. एकदा तुम्ही प्रेस केलात जोरात की त्या जेव्हा तुम्ही ओपन करताला तेव्हाच त्याचा सील तुटता, नाहीतर एकदम व्यवस्थित प्रॉपर राहताला.
हा आता ही बॉटल सील बंद झाली,
हे बघा तेल असा असा.
एकदम स्वच्छ.
जर कोण केसासाठी वगैरे यूज करत असतील लावत तर त्यांच्यासाठी पण एकदम बेस्ट. तर आता भरून दे, या रेडी करूया पॅक करून व्यवस्थित. किती बॉटल भरतात ते बघूया सगळ्या ह्याच्यात.
हम्म.
मंडळी एवढे बॉटल झालेले असत बघू शकताय. अजून एक बॉटल होतली या, एक दोन तीन चार पाच सहा एक होतली या, सात बॉटल होतले टोटल. तर एवढा असा आपल्याकडे साडेतीन लिटर तरी या.
कोणा वय असला तर कॉन्टॅक्ट करा.
कोणाक हव्या असला तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता काय नाही, आता टाइम बऱ्यापैकी झालो, आता जेवतलो थोड्या वेळात. नऊ त्रेपन्न झाले. चला मंडळी आपलं जेवण रेडी झालेलं असा.
हो
लगेच किती वाजता जेवतो बघा, दहा चौदा आले, सव्वा दहा.
हा
आणि यो बिर्याणी टाईप भात केलेलो असा जेवणासाठी आपल्याकडे. तर या मस्त जेवणाचा आनंद घेऊया.
हा हा
हे बघा दुपारचं चिकन.
हा तेव्हा जाणार उघडा नाही घरात काहीतरी करी होती असते.
या.
हम्म, हम्म.
होममेड बिर्याणी या.
हा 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 हा. चला चल.
एकदम मस्त. चला चला. आई मावशीवर बोलावती.
होय चल.